अरे मला घ्या थोडं.
यार, तकलीफ मत देना. मैं बंद कर दूँ क्या? मेरे को देना पूरी वीडियो. मैं बंद कर देता बाबा. पूरा खलास. तो पूरी प्रेस मेरे को तो मैं बंद कर देता मेरा. नहीं तो वो कैसे वीडियो बराबर नहीं आएगा तो क्या ऐसे करेंगे?
स्वागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 7 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन, साहेब खान याशीन खान अशा 7 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे 44 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज 7 जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण 37 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यता प्राप्त नोंदणी ज्यांचा एबी फॉर्म आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे, अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळे निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे.
उमेदवार, त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम जे टाईप करण्याचं काम सुरू आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहेत त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सर, किती EVM लागणार आहेत आता? म्हणजे सध्याच्या सर्व
आता सध्याच्या एकंदरीत उमेदवाराच्या संख्येवरून आम्हाला 3 बॅलेट युनिट लागणार आहेत.
आणि एकूण संख्या,
कशाची?
बॅलेट युनिटची एकूण संख्या पूर्ण मतदारसंघामध्ये?
नाही, आता आपल्याकडे 2040 मतदान केंद्र आहेत. एक लागला असतं तर 2040 लागणार होते. आता आपल्याला किती 7344 राखीव त्याच्यामध्ये आपण काय ठेवतो त्या पद्धतीनं आपल्याला ते लागणार आहे. बॅलेट युनिटची संख्या वाढेल, कंट्रोल युनिट एकच लागणार आहे आणि VVPAT पण एकच लागणार आहे.
असं काही झालं का की एखादा उमेदवार माघार घेण्यासाठी आला होता, परंतु वेळ संपली आणि त्याला परत जावं लागलं,
नाही, असं काही झालेलं नाहीये. मुळातच खूप कमी उमेदवारी अर्ज मागे आलेले आहेत, त्यामुळं असं कटाकटी टाइमवर कोणी आले. विशेष म्हणजे प्रत्येक उमेदवाराकडून हे वधून घेतलेलं आहे की मी स्वतः होऊन स्वयंस्फूर्तपणे उमेदवारी अर्ज मागे घेतोय, मला कोणीही दबाव टाकला नाही किंवा कोणी मला जोर जबरदस्ती केलेलं नाही, असं प्रत्येकाकडून आम्ही घोषित करून त्यांचं सिग्नेचर त्यावर घेतलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही उमेदवारांना कुठलाही त्रास त्याच्यामध्ये होणार नाही, झाला नाही, याची पण आम्ही खबरदारी घेतलेली आहे. आणि 2:45लाच शेवटचा उमेदवार जो विड्रॉ घेतला तो 2:45ला आला होता, त्यानंतर कोणी आलेलं नाही.
हे 7 उमेदवार जे ज्यांनी माघार घेतली ते सगळे सर्व सातही जण स्वतः आले होते की कोणी सूचक आणून पाठवले होते की?
नाही, स्वतःच आलेले होते. आम्ही बाहेर लक्ष ठेवून होतो. काही गर्दी वगैरे एखाद्या उमेदवारासोबत असेल तर आम्ही अगोदरच सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेलं आहे असं बिलकुल झालेलं नाहीये. आणि उमेदवारांनी स्वतः सुद्धा हे मान्य केलेलं आहे.
समाधानी चेहरे होते. समाधानी चेहरे होते.
समाधान हा फार महत्त्वाचा विषय आहे. आम्ही आता चिन्ह वाटताना सुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं. इव्हन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला जे ड्रॉ काढायचा होता आम्हाला लहान मुलीला मिळत नव्हता, मग आम्ही ते बरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिठ्ठ्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या. म्हणजे डोळे उघडे ठेवून सुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं. म्हणजे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला मी विचारलं, कुणाची जर काही शंका असेल किंवा काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं आमच्यासोबत आहेत. आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे. कुणाची काही शंका, ऑब्जेक्शन असेल तर सांगा. ते कुणाने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. उलट त्यांनी दोन ऑब्झर्वर सरासोबत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे.
किती ड्रॉ झाले मग?
लॉटरी कोणत्या चिन्हासाठी काढावं लागली?
किती ड्रॉ झाले? ड्रॉ ड्रॉ किती झाले?
ड्रॉ जो आहे तो कोणत्या चिन्हासाठी जास्त मागणी होती?
ऑटो रिक्षा आणि रोड रोलर आणि कपाट, तीनसाठी आम्हाला चिठ्ठ्या टाकाव्या लागल्या.
ऑटो रिक्षा, कपाट.
धन्यवाद.
तुतारी कोणी घेतली नाही का सर?
घेतली ना?
पण सर, एक असं आहे की जे उमेदवार आहेत म्हणजे त्यांना आपण मतदानाच्या याद्या, ज्या मतदाराच्या याद्या आहेत त्या मागणी केल्यानंतर अपक्ष उमेदवारांना बिना फोटोच्या आणि राष्ट्रीयकृतवाल्यांना फोटोच्या, असं काही होतंय का?
नाही.